Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. जीवनात गुरुचे आशीर्वाद महत्वाचे. बसवराज शास्त्री तीर्थकरश्री क्षेत्र तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर. जीवनात गुरूंचे मार्गदर्शन घेऊन कार्य करणारी व्यक्ती यशस्वी होते. त्यांच्या आशीर्वादाने जीवनाला दिशा मिळते, म्हणून गुरूंचे महत्त्व खूप असते, असे विचार सोमेश्वर मठाचे मठाधिपती बसवराज शास्त्री यांनी श्री रामलिंगेश्वर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आयोजित गुरुपौर्णिमा कार्यक्रमात काढले. कार्यक्रमाच्या प्रारंभी श्री रामलिंगेश्वर प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी वेदमूर्ती मलय्या स्वामी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महात्मा बसवेश्वरांनी मांडलेले विचार स्पष्ट केले. प्राध्यापक सिद्धराम पाटील यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व विशद केले. अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांनी व्यास महर्षी यांच्या कर्तृत्वाचे मोठेपण विशद केले. महाभारत ग्रंथाचे सामर्थ्य स्पष्ट करून गुरुपौर्णिमा साजरे करण्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजीव कोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन महेश पट्टणशेट्टी यांनी केले. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.